नमस्कार, Tarun Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील धोत्रा या गावी आलेलो आहे. या ठिकाणी जे आहे तर सिद्धेश्वर महाराज यांचं अं, जन्मशताब्दी सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी आपण पाहतात कशा पद्धतीने मंदिर सजवलेलं आहे. मंदिरामध्ये फुलांची ही जी आकर्षक अं, सजावट केलेली आहे. या ठिकाणी पूर्ण मंदिर हे जे तर अं, सिद्धेश्वर महाराजांचं अं, गुलाबाच्या फुलांनी, पांढऱ्या शेवंतीच्या फुलांनी किंवा झेंडूच्या फुलांनी असं हे सजवलेलं आहे. आणि या ठिकाणी एकशे अकरावी जयंती महोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी जे तर सात दिवस सप्ताहाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्या सप्ताहामधून अं, आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते गावकऱ्यांना मिळालेलं आहे. आपल्यासोबत काही इथं जे भाविक आहे, दूर दूर अं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात, अं, ते सुद्धा आहेत. आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत की अं, कशा पद्धतीने या ठिकाणी ते आलेले आणि किती वर्षापासून ते येतात. अं, काय सांगाल आपण या ठिकाणी जर दर्शनाला आलाय, कुठून आलात आणि किती वर्षाची परंपरा आहे आपली?
ही सत्तर वर्षापासून आम्ही सत्तर वर्षापासून येत आहेत. आमचे वडील वारल्यानंतर त्यापासून आम्ही बंद केला नाही, कंटिन्यू चालू आहे आमचा प्रोग्राम. वर्षातून दोनदा येतो आम्ही, महाशिवरात्री येतो आणि वैकुंठ चतुर्थी येतो. म्हणजे आमची श्रद्धास्थान फार आहे. मी मालेगाव नाशिक जिल्ह्यातून येतो. आम्ही दर वर्षातून दोनदा येतो हा प्रोग्राम. वडील वारल्यानंतर आम्ही हा प्रोग्राम बंद नाही केलेला.
तर आपण बघितलं की गेल्या सत्तर वर्षापासून अं, जे यांचे वडील होते सुद्धा येत होते आणि वर्षातून दोन वेळेस येतात आणि या ठिकाणी दर्शन घेतात. तर अशी परंपरा या स- देवस्थानाची आहे. कुठेतरी या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांना काही मागणी घातलं आणि ते पूर्ण झालं नाही, असं कधी झालेलं नाही. त्यामुळे कुठेतरी या अं, जे अं, सिद्धेश्वर महाराजांचं देवस्थान आहे त्याची प्रकृती आणि प्रचिती सर्वांनाच येत आहे. तर आपण पाहत आहात की कशा पद्धतीने या ठिकाणी मंदिर पण सजवलेलं आहे आणि या ठिकाणी आज मोठ्या उत्साहानं हा समाधी सोहळा संपन्न होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
हा सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा हा कार्यक्रम समाधी सोहळा हा एकशे अकरा वर्षापासून चालू आहे आणि याचं नियोजन गावकरी समिती म्हणून याचं नियोजन केलं जातं. दोन महिने अगोदर नियोजन होतं. त्या नियोजनामध्ये भावे भावी या पंचक्रोशीतील सर्व लोकांना सहकार्य करावं लागतं. त्यांचं सहकार्य घेऊन त्यांच्या सहकार्याने त्या कीर्तनाची आणि या मंडपामध्ये व्यवस्था केलेली आहे बसण्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की सद्गुरू सिद्धेश्वर महाराज ज्यावेळेस त्यांनी समाधी घ्यायचा वेळ होता, त्यांनी सात दिवस अगोदर सांगितलं होतं, मी अमुक दिवशी वैकुंठ चौदस कार्तिक शुद्ध वैकुंठ चौदस या दिवशी मी आपला देह ठेवणार आहे. म्हणून त्या काळातील लोकांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
आणि सात दिवस अगोदर सप्ताहाला सुरुवात केली. अखंड हरिनाम सप्ताह हा त्या काळापासून एकशे अकरा वर्षापासून या ठिकाणी सतत चालू आहे आणि याचं नियोजन सर्व गावकरी समिती आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आज रोजी पार पडत आहे.
श्री सिद्धेश्वर महाराजांचा हा एकशे अकरावा पुण्यतिथी महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत असून या ठिकाणी आता काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं असून महाप्रसादाचं आयोजन आहे. त्याच्यानंतर पालखी महोत्सव आहे. या ठिकाणी हजारो लाखो भाविक आज दिवसभरात या ठिकाणी येऊन जातात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदानाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच पालखी सोहळ्याचं उत्तम नियोजन केलेलं आहे. तसेच या ठिकाणी आम्ही सर्व कमिटी असेल, गावकरी असेल, संस्थान असेल यांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी अन्नदानाचंही नियोजन केलेलं आहे. सर्व काल्याच्या कीर्तनाचं तयार तयारी उत्तमरित्या झालेली असून या ठिकाणी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन या ठिकाणी सुरू असून हा सर्व सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी, भाविक, भक्तगण, सिद्धेश्वर भक्तगण परिवार सर्वजण साजरा करत आहोत. या ठिकाणी संबंध महाराष्ट्रभरातून भाविक या ठिकाणी येत असतात. सिद्धेश्वर महाराज आपले माती सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी आपला माथा ठेवतात व भाविक आपलं गाराणे या ठिकाणी सांगतात. निश्चितपणानं महाराज यांची मनोभावी जी इच्छा असेल ती निश्चितपणानं पूर्ण करतात. अशी अनेक भाविकांना या ठिकाणी अनुभव मिळत असतात.
आज या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री सिद्धेश्वर महाराज यांचा एकशे अकरावीचा अकरावी पुण्यतिथी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या सिल्लोड तालुक्याचं जे आराध्य दैवत मानलं जातं त्या सद्गुरूंचा आज या ठिकाणी पुण्यतिथीचा भव्य अशा प्रकारचा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मागच्या अठ्ठावीस तारखेपासून ते आज म्हणजे चार तारखेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या अखंड हरिनाम सप्ताह, वेगवेगळ्या प्रकारच्या नामांकित अशा महाराजांची कीर्तन या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरे झाले. अनेक भाविक भक्तांनी या ठिकाणी या सगळ्या उत्साहाचा लाभ या ठिकाणी घेतात. सालाबादाप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणावर सिल्लोड तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यातून खानदेश, विदर्भ हा जो भाग आहे तर या भागामध्ये सुद्धा महाराजांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रस्थ होतं आणि या सगळ्या भागातून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त जे आहे तर आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं श्री क्षेत्र धोत्रा या ठिकाणी भेट देत असतात. आपल्या मनातल्या ज्या काही संकल्पना असतील, आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, त्या इच्छा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी सद्गुरू सिद्धेश्वर महाराज यांनी अखंड रीतीनं आज बागायत केलेला आहे. आणि एक विश्वास, एक श्रद्धा म्हणून मराठवाड्यातलं खूप मोठं नाव आज सद्गुरू सिद्धेश्वर महाराज यांचं या ठिकाणी आहे.
अ, अशाच प्रकारे सर्वांवर सद्गुरू सिद्धेश्वर महाराज यांची कृपा राहो आणि सद्गुरू महा सद्गुरू सिद्धेश्वर महाराज आपल्या सगळ्यांना अ, यश देव, कीर्ती देव, ऐश्वर देव, सुख समाधान देव, शांती देव, सर्व बळीराजांच्या ज्या काही इच्छा असतील त्या या ठिकाणी पूर्ण करो, एवढीच या ठिकाणी मी अ, सद्गुरू सिद्धेश्वर महाराजांच्या वतीनं अ, भगवान सद्गुरू सिद्धेश्वर महाराजाला प्रार्थना करतो. जय सद्गुरू सिद्धेश्वर महाराज.